आंबे घ्या आंबे गोडे, शंभरला आंबे. अ चला आंबे घ्या, भारी माले. अ चला आंबे घ्या, भारी माले, गोड माले, शंभरला आंबे. तुला पाहिजे का?
पैसे आहे, जा मग घरात.
अ दादा, देऊ की रे आंबा दिला एखादा. बारीक पोर आहे, काय होते एक आंबा दिले न्या?
नको नको.
देतो आला, जाऊ दे, देतो.
नको नको.
देऊ का दादा?
बरं, दे एक.
बर बर, देतो बर का. दर का आंबा छान आहे ना? हा.
का हो? कोणी दिला आंबा तुला? काय अक्कल बिक्कल आहे का नाही? आधीच आजारी ती, सर्दी खोकला झालाय तिला, डॉक्टरांनी आंबा नाही खायला सांगितला. पावसाळ्यात कुणी आंबा खाताय होय? किती पैसे दिले तू त्यांना?
शंभर रुपये.
देते शंभर रुपये आणि जा पाय इथून. दे ना लवकर शंभर रुपये.
No, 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 no.